Makarsankarti होतं म्हणून मस्तपणे शेंगाची पोळी बनवली होती. आमच्या इकडे शेंगाची पोळी किंवा पुरणपोळी या दोघांपैकी काही म्हणजे केलं जातं. सो मस्तपणे शेंगाची पोळी केली. त्यानंतर सेकंड डे मला जायचं होतं मम्मीकडे, कारण की voting करायचं होतं. पहाटे लवकर उठून मस्तपणे पोहे बनवले, नाश्ता केला आणि मग आम्ही म्हटलं की चला निघूया. सो मस्तपणे कितीही आपण ठरवलं की लवकर जाऊया लवकर जातो, तरीही आपल्याला उशीर होतो. मला निघता निघता नऊ वाजले. मस्तपणे गाडी पार्किंगला लावली आणि मग पोहोचलो कांदिवलीला. कांदिवलीचं रूपच बदललं होतं. म्हणजे मी मेमध्ये आले होते, त्याच्यानंतर मी आत्ता बघितलं लिटरली. अरे बापरे, म्हणते कांदिवलीचं रूप म्हणजे प्लॅटफॉर्म इतके छान झाले होते, इतकं मस्त बनवलं होतं ना, खरंच खूप छान बनवलं होतं. त्यानंतर मस्तपणे रिक्षा केली, घरी पोचलो. केशव घरी गेल्या गेल्या मस्तपणे मम्मी मम्मीला बघून, पप्पांना बघून नाना नानी त्याचं चालू होतं बडबड बडबड बडबड. मम्मी पप्पा बोलले की बापरे काय मुलगा मस्ती करतोय बाबा, असं त्याचं चालू होतं. त्यानंतर मस्तपणे voting करायला होती, जे मी मेन काम कामाला आले होते ते माझं का झालं. तर मम्मीने मस्तपणे माझ्यासाठी चिकन बनवलं होतं. हे तर काय चिकन मटन खात नाही, त्यांच्यासाठी अंडी बनवत होतं, पण ते बोलले की आज गुरुवार आहे, मी अंडी पण खाणार नाही. त्यांच्यासाठी मस्तपणे शिमला मिरचीची भाजी बनवली आणि मग आम्हाला घरी जाताना शिमला मिरचीची भाजी, भाकरी, मस्तपणे खूप साऱ्या गोष्टी दिले.
घरी आलं आणि जेवण केलं आणि असा आमचा दिवस गेला. सो चला बाय.